नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7347 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1800 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 27,672 क्विंटलची किमान दर होता 150 रुपये, कमाल दर होता 2000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 429 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1200 रुपये व सर्वसाधारण दर होता 850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2910 क्विंटलची किमान दर होता 750 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 16,000 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1470 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.